हे हॅलो गाईज, कशा आहात? खूप मजेत असताल. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आज आमच्या घरी तुळशीचं लग्न होणार आहे. तुळशीचं लग्न होणार म्हणजे जे काय माझे भाव राहिले त्यांचं सुद्धा लग्न होणार. तर आज आम्ही एक एखादा असा नवरा उभा करणार आहे ज्याचं लग्नच होत नाही, तीन चार वर्ष झालं. अशा एखाद्या माणसाला म्हणजे माझ्या मित्राला तिथं उभं करणार आहे ज्याने की त्याचं ह्या वर्षी तरी नक्की लग्न झालं पाहिजे. माझी इच्छा ह्या उन्हाळ्यामध्ये किंवा ह्या आत्ता ह्या एक दोन महिन्यामध्ये, आता इथनं पुढं तर लग्न आता सराई चालू होतील, तर मी एखाद्याला उभं करणार आहे ज्याचं खरंच बाबा लवकर लग्न व्हावं, देवाला कृपा करल त्याचे लग्न व्हावं. तर चला बघूया बाकीची तयारी आणि कसा एन्जॉय होतोय आणि कसं लग्न लावतो आपण तुळशीचं. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि नक्कीच कमेंटमध्ये सांगा कसा वाटला व्हिडिओ. तर चला बघूया. तर सुरुवात झाली आहे रांगोळी बसणं. ताजची रांगोळी अशी काढली, तुळशी विवाह, आणि ही आमची तुळशी इकडं असे. पण इथं नाही करणार आहे आम्ही, जेणे की इथं जागा पुरणार नाही आम्हाला, जागा कमी पडेल आम्हाला इथं थांबायला सगळ्यांना, नाही का. त्यामुळं आम्ही आता हा ही तुळशी पलीकडच्या गॅलरीमध्ये घेणार आहे, म्हणजे या गॅलरीमध्ये घेणार आहे इकडं. आता स्टँड वगैरे काढायचं, आता इकडं पण रांगोळी वगैरे काढली.
माय कोण केलाय? हा
तर आता इकडची पण रांगोळी झाली आहे. तर आता ते स्टँडवरचे कपडे काढून ती तुळशी तिकडे घेणार आहे. बाकीचे सामान आणले, ऊस वगैरे सगळं आणून ठेवलंय. नवरदेवची रेडी करायची. कोणाला उभं करायचं तुला काय वाटतंय?
कोणाला इच्छा असेल त्याला करायचं.
इच्छा सोम्या सोम्या नाही, बल्ली व्हायला उभं करू, बल्ली व्हायला.
बरं.
त्याला लावतो फोन मी, थांब. आमची अवनी मस्तपैकी आवरली, किती क्यूट दिसते बघा. काय घातले? फ्रॉक घातले आज आमच्या अवनीनी बघा. आणि हे लावले, ह्याला काय म्हणतात,
बेल्ट
बेल्ट लावलाय बरोबर. आणि अवनीचे केस पण काल कापलेत, तर कसे दिसतात केस ते पण सांगा. तिच्या मम्मीने घरी कापले तिचे केस. हा खूप गोड दिसते. एक पप्पी दे बरं एक. वाव, किती गो गोड पप्पी.
पप्पा हे पण लावले, लिपस्टिक लावली,
अच्छा मेकअप केलं ना तू, ते गालाला तिने हे लावलं हो, ते काय असतं फाउंडेशन वगैरे काय काय. बघा ना गाल चमकतोय तिचा, बघा कसा लाल लाल झालाय. इकडचा इकडचा गाल दाखव. हा ना छान दिसते एकदम, तू गोड दिसते. हा
टीका पण लावला,
टिक्का पण लावलाय तिने. तर चला बाकीची तयारी करायची. तर विचार, तू सांग मी कशी दिसते, विचार त्यांना मी कशी दिसते, नक्कीच सांगा कमेंटमध्ये मला.
कसं दिसते का मम्माचा बरोबर
बोल मी कशी दिसते मला सांगा कमेंटमध्ये.
थांगा कधी कधी ते
नीट जरा जोरात बोल.
मी कशी दिसते
मी मी कशी दिसते
मला सांगा.
हा मला सांगा.
ओके, तर चला बघूया पुढचा व्हिडिओ.
बाय बाय.
बाय बाय नाही म्हणायचं, एंडला म्हणायचं बाय बाय.
माळा घाल. अंबाबाईने राजाला लावला जोगवा मागायला. अंबाबाईने राजा.
Be different.
लय जड आहे, लय जड आहे, लय जड.
हा.
ठीक आहे ना?
हम्म. अरे मुंग्या, बापरे, हाताला लागले का बघा मुंग्या. तर तुळशीचं आज लग्न आहे, या लग्नाला.
एंग, या लग्नाला.
आणि <laughs> खरं तर आणि आम्ही लेट का करतोय ॲक्च्युली, मी जरा बाजूला बसले होते त्यामुळे लेट करतोय. तर नाही तर त्याच दिवशी झाला असतं तुळशी विवाह दिवशी. तर आजचा तुळशीचा लास्ट दिवस आहे विवाहाचा. आणि आम मी जेव्हापासून लग्न झाले तेव्हापासून आमच्यापाशी तुळस आहे. आणि ही मागच्या वर्षी मी नवीन घेतली होती. माझी इच्छा होती मोठी तुळस घ्यायची. खरं तर माझी इच्छा अजून आहे की मला खरं तर अशी तुळस आवडली आणि त्याची प्राइस खूप जास्त होती. मी विचारली पण होती, त्याची मला पस्तीस हजार प्राइस सांगितलेली.
हा, म्हणजे ती दगडाची कोरवलेली बरं. हा.
दगडाची तुळस होती आणि मला खूप आवडली. अजून पण मला एवढी आवडती. भविष्यात काय माहिती झालं तर मी घेईन, पण तात्पुरती मी ही घेतली. आणि कसं होतं तिथनं याय जायला रस्ता पण आमच्या इथे कमी नाही तर मी मोठी तुळस घेतली असती, पण नाही घेतली ह्याच कारणाने, कारण की आमच्या इथली जागा छोटी आहे. तर ही आमची हा आणि ही जी तुळस आहे ना, ही मेन तुळस, ह्या तुळशीमुळे हे सगळे रोपं आलेत.
आणि तुळस असावं घरात पाशी नाही का? हम्म.
मी ह्यांचे जे मंजुळा आहेत हे मंजुळा मी नेहमी टाकायचे. आणि भरपूर जवळजवळ तुम्हाला मध्ये मी बोलले होते एका व्हिडिओमध्ये की जवळजवळ पन्नासपेक्षा जास्त रोपं एका तुळशीत आले होते.
हम्म.
आणि रोपं ह्यातले काढून म्हणजे आईंनी नेले दिले कुणाकुणाला. तर हे जे तुळ रोपं आहेत दुसरे हे मोठे झालेत. आणि तुळस पण थोड्या दिवसात आता गारटामध्ये अजून चांगली फुटेल. मध्ये खूप छान झाली होती पावसाळ्यात, पूर्ण फुटली होती. आणि हिला मंजुळा एवढ्या येतात एवढ्या येतात ना, म्हणजे भरपूर मंजुळा येतात. तरी मी कट करत असते, म्हणजे मंजुळा आले की मी कटिंग करते. म्हणतात की मंजुळा जास्त वेळ ठेवू नये, कारण की मंजुळाची कटिंग केली ना तर म्हणजे तुळस वाढती, म्हणजे वाढीला भरपूर येते.
हम्म.
हे मी जे आपण जिथून म्हणजे रोपं वगैरे घेतो ना त्यांच्या इथं मी विचारपूस केली की तुळस कशी मोठी वाढवायची वगैरे, त्यांच्याकडूनच मला ही माहिती कळाली. तर हे मंजुळा सुकल्यात त्या आता मी उद्या काढीन.
हम्म, चुकलं नाही म्हणजे या.
म्हणजे सुकून नसतात द्यायच्या खरं तर. ह्या जेव्हा अशा म्हणजे लव म्हणजे नवीन आलेल्या असतात ना तेव्हाच कटिंग करायचं, म्हणजे हे वाढतात.
हा. हम्म
मी कटिंग करत होते म्हणून एवढी छान तुळस वाढली होती. तर आता मी त्याला आवरते थोडंसं, मी पण तयार होते, <laughs> रांगोळी काढते इथे.
हम्म. आता आम्ही म्हणजे या इकडं आमच्या या घरात या या गॅलरीमध्ये आम्ही
गॅलरीत इथं का ठेवली कारण की तिकडे जागा होणार नाही आणि खूप तिथे म्हणजे जमणार नाही व्यवस्थित, म्हणून विचार केला आपण ह्या समोरच्या गॅलरीमध्ये ठेवू. घरात तर नाही ठेवू शकत, त्यामुळे गॅलरीत ठेवली. ही पण गॅलरी छान आहे, स्पेस पण होईल भरपूर लोकांना थांबायला.
या म्हणजे खा म्हणजे बरोबर पूर्व पश्चिम होईल ना.
हा अशी म्हणजे देवाची जी बाजू आहे अशी, इकडे नाही तर इकडे या बाजून दोन्ही तोंड करू शकतो.
हा. इकडे बंद आहे ते, फोनचा आवाज कमी कर जरा.
ठीक आहे का असं?
हा ठीक आहे. आता हे भाऊबीजला आलेलं ताट हिने ठेवून टाकलं, काढलं बाहेर.
हा मग त्याचा वापर केला पाहिजे ना असं.
श्रीकृष्णाला ठेवलंय आहे ना, म्हणजे श्रीकृष्णाला ठेवतात पुढं असं.
हम्म.
लईच चमकतंय ते ताट.
हा नवीन आहे ना,
श्रीकृष्ण एकदम असे ते पण म्हणजे नाही का असे दिसत नाही त्यामुळे चमकीने थोडस सारखं हे टोपे.
टोपी ते घातली ना त्यामुळे.
हम्म. वेळ आहे का त्यांना यायला?
कोणाला मम्मीला अजून अर्धा तास लागल.
ठीक आहे. हे देवांचे मंगळसूत्र वगैरे साहित्य जे गौरी गणपतीला आणले होते त्यातलं काढते. सिम्पल वालं नाही का एकदम? सिम्पल वालं नाही.
साधच आहे की एवढं.
अच्छा ठीक आहे, घाल. तांदूळ वगैरे रेड केलेत, फराळाचं ठेवले.
ते करतात और एक ते काय नाही आता त्यांना फुलाचं बांधायचं ते खोलून बांधायचं.
त्यांचं लग्न व्हायला पाहिजे.
ते अं, ह्याचं काय म्हणणं काय असतात?
असं म्हणजे तू तुझं लग्न व्हायना ना म्हणून तुला थांबवतोय.
हा, लवकर लग्न
लग्न व्हावं म्हणून.
झालं पाहिजे.
हा.
ठीक आहे, माझा मित्राचा आशीर्वाद आहे माझ्यावरती. हॅलो, मारा. हा, त्याला घेऊन ये ना.
आता कुणाला घेऊन येऊ?
हा,
हा, कुणाला?
तुमची वहिनी पण रेडी आहे, सगळं रेडी आहे.
तुळशीकडेच बघत राहा.
तू शिकडच बघत राहा.
पार्ले पार्ले पोरगी ना. त्याला का बिस्किट तुमच्या
पार्ले दिवस नाही, आता म्हातारी झाली.
हा, थोडं झाले.
झाले असेल ना साहजिकच.
येणार होता का?
हा, येते ते.
नाही, खाली तुळशीची आरती राहिली माहिती का? तुळशीची आरती गणपतीची आरती.
हा माया, पेमेंट मिला का रे? मिला का पेमेंट? हे चला, हे गाणी लावून ठेव रे. कडक इधर ला, इधर देवा पुढे ठेव, हे देवा पुढे ठेव, देवा पुढे ठेव, देवा पुढे ठेव, देवा पुढे ठेव. हे दिका दिका, देवा पुढे, अरे देवा पुढे ठेव. डबल होत्यात, अरे डबल होत्यात.
पूजा पूजा तर कर, ठेव ना.
ए आजेरी आजेरी कट.
आराम से निकाल. तुम्हाला मायनस होएंगे.
किती डेढ़ क्या?
एक लाख.
किधर से लाया पैसे तू इतना?
बोलली बाय, सोम बी उचलेला नोटा.
आम्ही कुठे बोलतोय?
अरे शाह होणार इकडे माहिती का?
अं?
इकडे शाह होणार आहे.
शाळा ए, कोण थांबतोय? मी नाही थांबणार बाबा.
तो दोघं चावल. अरे थांब ना यार, काय विषय नाही.
फायरिंग होणार आहे. टोपी घे, टोपी घे, टोपी घे ना. हा, हे घे ना, घे ना टोपी.
ए, टोपी दे ना व्हाईट वाली. भव्य टोपी दे.
हे बघ, बघ, खाली पडली तर.
हा, व्हाईट आहे का?
अभी काहीतरी दिसत आहे.
हे घे ना, इकडे कॉली घे.
सुस्वागतम नवरदेवाला.
हे हे- हे माझ्या साईज जरा डोकं तिकडे.
<laughs>
ए याला नको ते टोपी. ए, टोपी नको. नवरा कुठे आहे मग? नवरा कुठे आहे?
राहू दे मला.
ये पुढे चल.
हा बल्लीबाई समोर थांबणार आहे. हा नवरदेव बल्लीबाई.
दीदी
आहे घालायचे असते, घालायचे असते.
घरी पण आहे.
हा कर चालू.
तसं वरती झालं का खाली झालं?
ए असं वर धरा वर. लय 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 नाही रे, लय नाही रे.
एवढं वर?
ए नॉर्मल आहे, आत दुकान यांचा.
ए लवकर लाव चल. लय जरा थांबलोय खाली.
ए त्याला जायचंय.
दिसतं की.
हा ये ये पांडे इधर राहिले. ये ये धरा.
ठीक आहे.
तुझं वय झालं, तू करून घे, तुला गरज आहे.
या.
बारीक बाहेर बारीक आहे ना खाली.
कुठे यातच आहे का?
मुरुडं विनायकमहं चिन्तामणि सेऊरं लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं रामे.
नारायणा लक्ष्मी घाली सावधान.
झालं झालं. टाळ्या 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 टाळ्या.
आरती चालू आहे, महाराज लगेच आला. वहिनीचे पाय पडतात का?
नाही नाही.
चलो भाई.
हा हा जा.
येतो.
ए ए बसून काय रे, असं काय घेतोय आता? बाबा बाबा इकडे इकडे. तर गाईज कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जावा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणे की तुम्हाला पुढचे व्हिडिओ अपडेट राहतील. चलो गाईज, बाय बाय.